हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला साहित्यिक आणि टोपणनावे हा व्हिडिओ आहे तो आपण बनवत आहोत. तर लक्षात घ्या, परीक्षेमध्ये जो एक्झामिनर असतो त्याचा सर्वात फेवरेट टॉपिक आहे साहित्यिक आणि त्याचं टोपणनाव. तर मॅक्झिमम या ठिकाणी प्रश्न कव्हर करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. लेखक आणि टोपणनाव पहिला आहे विनायक जनार्दन करंदीकर. यांचं जे टोपणनाव आहे ते आहे विनायक. त्यानंतर कृष्णशास्त्री चिपळूणकर, टोपणनाव आहे मराठीचे जॉन्सन. राम गणेश गडकरी यांचं टोपणनाव आहे गोविंदाग्रज बाळकराम. त्यानंतर गोपाळ हरी देशमुख यांचं जे टोपणनाव आहे ते आहे लोकहितवादी. यानंतर पुढे दत्तात्रय कोंडो घाटे हे जे घाटे लेखक जे आहेत त्यांचं टोपणनाव आहे दत्त. त्यानंतर प्रल्हाद केशव अत्रे यांचं टोपणनाव आहे केशवकुमार. त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचं जे टोपणनाव आहे ते आहे बालकवी. ना दो महानोर यांचं आहे रानकवी. त्यानंतर नारायण मुरलीधर गुप्ते यांचं जे टोपणनाव आहे ते आहे बी. यानंतर यशवंत दिनकर पेंढारकर यांचं जे टोपणनाव आहे ते आहे यशवंत. दिनकर गंगाधर केळकर यांचं टोपणनाव आहे अज्ञातवासी. त्यानंतर दासोपंत दिगंबर देशपांडे यांचं टोपणनाव आहे दासोपंत. नारायण सुराजीपंत ठोसर यांचं टोपणनाव आहे रामदास. पुढे कृष्णाजी केशव दामले यांचं टोपणनाव आहे केशवसूत. त्यानंतर विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपणनाव आहे कुसुमाग्रज. चिंतामन त्र्यंबक खानोलकर यांचं टोपणनाव आहे आरती प्रभू. काशीनाथ हरी मोदक यांचं टोपणनाव आहे माधवानुज. त्यानंतर विष्णुशास्त्री चिपळूणकर यांचं टोपणनाव आहे मराठी भाषेचे शिवाजी. यानंतर गोविंद विनायक करंदीकर, टोपणनाव आहे विंदा करंदीकर. त्यानंतर मोरोपंत रामचंद्र पराडकर यांचं टोपणनाव आहे मोरोपंत. हरिहर गुरुनाथ कुलकर्णी, टोपणनाव आहे कुंज विहारी. शंकर काशीनाथ गर्गे, टोपणनाव आहे दिवाकर. त्यानंतर निवृत्ती रामजी पाटील, टोपणनाव आहे पी सावळाराम. यानंतर आत्माराम रावजी देशपांडे, टोपणनाव आहे अनिल. यानंतर बासी मर्ढेकर, टोपणनाव आहे निसर्गप्रेमी, मराठी कवितेचे जनक. यानंतर रघुनाथ चंदावरकर, टोपणनाव आहे रघुनाथ पंडित. नाची केळकर, टोपणनाव आहे साहित्य सम्राट. त्यानंतर सावित्रीबाई फुले यांचं जे टोपणनाव आहे ते आहे आधुनिक मराठी कवितेच्या जननी.
यानंतर अजून प्रश्न बघायचे आहेत, त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. तर आपण D M E R या परीक्षेसाठी जर फॉर्म भरला असेल तर कंप्लीट नॉन टेक्निकल मटेरियल तुम्हाला या ठिकाणी भेटत आहेत. अठरा हजार पाचशे प्लस प्रश्न आहेत. प्राईज आहे चारशे नव्याण्णव फक्त. याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. तुम्हाला संपूर्ण मटेरियल प्रोव्हाइड केलं जाईल. सेम जो कोर्स आहे तो तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील परचेस करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. ॲपवर तुम्हाला पी डी एफ फाईल सोबत ऑनलाईन टेस्ट देखील भेटणार आहे. अधिकच्या माहितीकरता व्हॉट्सअप करायचं आहे. सोबत टेक्निकल मटेरियल जर पाहिजे असेल, म्हणजे ज्या टेक्निकल पोस्ट आहेत, समाजसेवा अधीक्षक, lab technician, pharmacist, lab assistant, E C G technician, X-ray assistant technician, staff nurse, ग्रंथपाल सहाय्यक, डायटिशियन, फिजिओथेरपिस्ट, ड्रायव्हर आणि डेंटल टेक्निशियन याकरता देखील मटेरियल आपल्याकडे उपलब्ध आहेत. याकरता तुम्ही व्हॉट्सॲप करायचं आहे. तसेच लक्षात घ्या, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकरता जर फॉर्म भरला असेल तर त्याचं देखील मटेरियल उपलब्ध आहेत. एकोणवीस हजार प्लस प्रश्न आहेत. प्राईज आहे चारशे नव्याण्णव. सोबत K D M C technical पोस्टसाठी देखील आपल्याकडे मटेरियल आहे, ते देखील आपण या ठिकाणी घेऊ शकता. तसेच G M C Chhatrapati Sambhajinagar याकरता देखील मटेरियल आपल्याकडे उपलब्ध आहेत. टोटल अठरा हजार प्लस प्रश्न आहेत. प्राईज आहे चारशे नव्याण्णव. तर याकरिता तुम्ही व्हॉट्सअप करा, तुम्हाला अधिकची माहिती या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल. यानंतर नेक्स्ट बघूयात. माधव त्र्यंबक पटवर्धन यांचं टोपण नाव आहे माधव जुलियन. यशवंत दिनकर पेंढारकर यांचं टोपण नाव आहे महाराष्ट्र कवी. संत सोयराबाई टोपण नाव आहे पहिली दलित संत कवयित्री. सौदागर नागनाथ गोरे टोपण नाव आहे छोटा गंधर्व. शाहीर रामजोशी टोपण नाव आहे शाहिरांचा शाहीर. पुढे न वा केळकर टोपण नाव आहे मुला फुलाचे कवी. माणिक शंकर गोडघाटे टोपण नाव आहे ग्रेस. दादोबा पांडुरंग तर्खडकर टोपण नाव आहे मराठी भाषेचे पाणिनी. सेतू माधवराव पगडी टोपण नाव आहे कृष्णकुमार. गत्र माडखोलकर टोपण नाव आहे राजकीय कादंबरीकार. त्यानंतर नारायण वामन टिळक टोपण नाव आहे रेव्हरंड टिळक. वसंत ना मंगळवेढेकर टोपण नाव आहे राजा मंगळवेढेकर. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण जे महत्त्वपूर्ण साहित्यकार लेखक आहेत त्यांची टोपण नावे बघितले आहेत. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो व्हॉट्सअपचा ग्रुप दिला आहे त्याला Join करा, ज्यावर आपण एक्झामच्या डिटेल अपडेट प्रोव्हाइड करत असतो. तर व्हॉट्सअप ग्रुपला Join करा, व्हिडिओला लाईक करा. तसेच D M E R परीक्षा जर मटेरियल हवं असेल तर या ठिकाणी मी तुम्हाला डिटेल देऊ इच्छितो. यामध्ये तुम्हाला माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न, सामान्य ज्ञान प्रश्न, चालू घडामोडी, सराव प्रश्नपत्रिका, full length test, T C S I B P S परीक्षेत विचारलेले प्रश्न, मराठी व्याकरणाचे नोट्स आणि प्रश्न, इंग्लिश ग्रामर आणि ॲप्टिट्यूड संपूर्ण मटेरियल भेटेल. प्राईज आहे चारशे नव्याण्णव. टेक्निकल आणि नॉन टेक्निकल सोबत जर घेतलं तर तू या ठिकाणी तुम्हाला डिस्काउंट दिला जाईल. तर याकरता व्हॉट्सअप करा. कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये सर्वात महत्त्वाचं महाराष्ट्र म्युनिसिपल ॲक्ट, माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न, सोबत सामान्य ज्ञान, चालू घडामोडी प्रश्न, सराव प्रश्नपत्रिका, full length test, T C S I B P S परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न, पर्यावरण समस्या, वारसास्थळे, पर्यटन, ऊर्जा संवर्धन यावर प्रश्न, मराठी व्याकरण प्रश्न आणि नोट्स, इंग्लिश ग्रामर आणि ॲप्टिट्यूड याचे प्रश्न, हे संपूर्ण मटेरियल भेटेल. एकोणीस हजार प्लस प्रश्न आहे. प्राईज आहे चारशे नव्याण्णव. त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲप दिलं आहे, ॲप डाउनलोड करा, त्यानंतर स्टोअरमध्ये जा आणि हा कोर्स तुम्ही घेऊ शकता. तसेच K D M C technical पोस्टसाठी आपल्याकडे उद्यान अधीक्षक निरीक्षक, लॅब टेक्निशियन, फार्मासिस्ट, लेखापाल, कनिष्ठ अभियंता, स्थापत्य यांत्रिकी, X ray technician, staff nurse, physiotherapist, driver या सर्वांसाठी मटेरियल उपलब्ध आहे. दोन्ही जर सोबत घेतलं तर या ठिकाणी तुम्हाला ऑफर दिली जाईल. छत्रपती संभाजीनगर जी एम सी याकरता देखील मटेरियल आहेत. डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. हा देखील कोर्स आपण घेऊ शकता. कोतवाल परीक्षेसाठी बारा हजार प्लस प्रश्न आहेत. प्राईज आहे दोनशे एकोणपन्नास. याकरता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनल देखील सबस्क्राईब करा. Thank you.